बोराडी वाघाडी रस्त्यावरील नांदर्डे नर्सरीजवळ दोन मोटरसायकल समोरासमोर टक्कर होऊन यात तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघात इतका भयानक आहे की दोघी मोटरसायकल चक्काचूर झाले असून घटनास्थळी एका व्यक्तीचे पायाच्या हाडाचे तुकडे पडलेले दिसून आले. यातील दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात आले. बोराडी वाघाडी रस्त्यावरील नांदर्डे नर्सरीजवळ दिनांक 6 एप्रिल रोजी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास दोन मोटरसायकल समोरासमोर येऊन जोरात टक्कर झाली. यात बोराडी येथील दारासिंग देवसिंग पावरा वय 35 वर्ष, हर्षदा दारासिंग पावरा वय 9 वर्ष, दुसरा मोटरसायकलवरील विखरण येथील अविनाश चैत्राम पवार वय 36 वर्ष हे तिघेही गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने शिरपूर येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले व तेथून डॉक्टरांनी तपासणी करून प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना धुळे येथील जिल्हा रुग्णालयात रेफर केले आहे.